जगात अशी खूप कमी शहरं आहेत की जी नैसर्गिक आपत्ती येऊन सुद्धा ठामपणे उभी आहेत आणि मला अभिमान आहे की यापैकी एक शहर जे म्हणजे भुज दोन हजार एकच्या तीव्र भूकंपानंतर पण ठामपणे उभा आहे. ही केवळ भूमी नसून श्वास घेणारा इतिहास आहे. घटनांच्या छायेत ठामपणे उभं असलेलं राजेशाही वैभवाचं प्रतिबिंब म्हणजे भुज. हे फक्त शहर नसून भारताचा खरंच अभिमान आहे, जिथे किल्ले, महाल, इतिहास आणि बरंच काही असून हे ऐतिहासिक शहर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. तर दहा दिवसाची गुजरातची ट्रिप आम्ही आता बसलोय रिजंटा हॉटेलमध्ये अहमदाबादमध्ये आणि ज्यांच्यामुळे ही ट्रिप आम्ही प्लॅन केली, ज्यांनी आम्हाला ट्रिप प्लॅन करून दिली ते सोबत आहेत. तर आपकी कंपनी का नाम?
बिगवे हॉलीडेज,
तो बिग वे हॉलिडेज म्हणून आहे. अ, आपका ऑफिस कहाँ पे?
अहमदाबाद प्रहलाद नगर में हमारा ऑफिस है और हम लोग ये पंद्रह साल से ये काम करते हैं। जैसे इनबाउंड आउटबाउंड सब काम करते हैं, domestic international customise tour करते हैं, जैसे आपके किया उस सब का ऐसा।
Okay okay. अ, अभी हम हमारी जो जनता है वो महाराष्ट्र से देख रही है क्योंकि मेरा मराठी का चॅनल है, तो आप महाराष्ट्र में करते हो क्या?
हाँ, महाराष्ट्र का भी सब काम करते हैं, पूरे ऑल ओवर इंडिया इंटरनेशनल सब करते हैं।
सब ओके ओके. तर ते महाराष्ट्रात सुद्धा काम करतात. आजपासून गुजरात ट्रिपमधील महत्त्वाचा भाग म्हणजेच भुज. इथे आम्ही सर्व जागांना फिरण्याचा प्लॅन बघून फिक्स केलं होतं ते म्हणजे एअरपोर्ट मागे असलेलं the canyon in hotel. इथे रूम्स अगदी डिसेंट असून सर्व जागा जवळच पडतात. रस्त्यात आम्हाला लागलं ते म्हणजे त्रिमंदिर, जे की तुम्ही अगदीच पाहू शकता. अजून एका नवीन दिवसामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण करतोय भुजचा दौरा आणि आज आप आपलं स्टे असणार आहे भुजमध्ये. तर भुजमध्ये आम्ही पहिला पॉईंट करायचं ठरवलंय. अं, तुम्ही ग्रँड कॅन्यॉनबद्दल ऐकलं असेल ॲरिझोनामधील. तर ते एक नदीच्या प्रवाहामुळं किंवा पाण्यामुळं एक फ्लो तयार होतो आणि दगडांवरती त्याचे आकार उमटलेले असतात आणि तो खूप छान दिसतं अशा गहीमध्ये. तर तसंच आपल्या इथं भुजमध्ये पण आहे, तर ते मी बघायला आलो आहे. आता इथून इथं जे आहे ते एअरपोर्टचा रोडच्या पुढं आलो आहे मी आणि हा एक ब्रिज आहे. तर हा ब्रिज आहे आणि इथून नदी आहे, नदीचा प्रवाह आहे आणि इथून मी आता खाली उतरतोय. एकदम रस्त्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे हे. आणि इथून आपण इथं निवडुंगाचे झाडं दिसतात बघा, भुजमध्ये भरपूर असं दिसणार आहे. ह्या साईडला थोडे थोडे दिसायला लागलेत दगड असे, हे पाण्याच्या प्रवाहामुळे तयार झालेले.
आणि इथं वरती आलो आपण. हे बघा कसे घर झालेत, लोकांनी इथं पार्ट्या केलेल्या दिसतात. खूप छान आहे. थोडं पुढं जाऊन बघूया. हे बघा या साईडला पाण्याचा प्रवाह दिसतोय. आता कमी पाणी आहे, काय दिसतंय मस्तच, अतिशय मस्त सुंदर दिसतंय. थोडंसं रिस्की आहे कारण की घसरत आहे. वाव, जबरदस्त. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढं भारी दिसेल, पण खूप छान दिसतंय. ती लोक आहेत त्या साईडला जाऊया आपण. मागच्या साईडने, या साईडने रोड आहे, या साईडने जाऊया. थोडंसं स्लिपरी एरिया आहे, तर जाताना काळजी घ्या आणि एकदम आरामात जावा. हे बघा, वाव, खूप सुंदर व्ह्यू दिसतोय. आणि हे घळ्यात बघा, समोरच्या घळ्या दिसतात, तर पाण्याच्या प्रवाहाने झालेत. हा वरचा दगड आहे, हा इथं बघा गॅप दिसतोय पूर्ण. हा वरचा दगड पूर्ण असा वेगळा सुटतोय. अशा वेगवेगळ्या खुणा दिसतात प्रत्येक ठिकाणी, ते बघायला खूप छान वाटतंय. आणि हे पाणी वाहताना बघा किती छान दिसतंय, सुंदर. असं हे आतमध्ये खूप आतमध्ये पर्यंत दिसतंय हे स्ट्रक्चर. आणि या साईडला बघा, या साईडला आहे ते म्हणजे पाणी. तर भुजमध्ये आला तर एअरपोर्ट पासून हा जो आपल्याला पॉईंट दिसतोय हा पॉईंट आपण मस्ट वॉच आहे. पाचच मिनिटं रस्त्यापासून अगदी इथंच रस्त्यावरती, मला समोर तो ब्रिज पण दिसतोय त्या साईडला. तर एकदम दोन मिनिटामध्ये गाडी तिथं पार्क करून तुम्ही खाली या. खूप छान पॉईंट आहे हा, मिस करू नका अजिबात. आत्ता जे ग्रँड कॅन्यन आहे ते बघून आलो आणि इथंच थोडंसं एक दहा मिनिटाच्याच अंतरावरती एक सोसायटी आहे, अं, म्हणजे इथं सिटी टाईप बनवली एक रो हाऊसेस, आणि त्याच्या एंडला ह्या टेकडीवरती महादेवाचं आदियोगीचं हे बघा समोर टेकडीवरती आदियोगीची मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे. खूप छान आहे, ग्राउंड आहे इथं पूर्ण, गाड्या लावायला भरपूर जागा आहे. आणि वरती बघा शंकराचं दर्शन होणार आहे आपल्याला. पायाखाली आहे ना लाल माती प्लस रेती मिक्स वाटते, वेगळंच हे मिश्रण आहे लाल माती आणि रेतीचं. जस्ट आता थोडासा पाऊस पडून गेला. खाली एक मंदिर आहे आणि महादेवाचंच मंदिर आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे वरती. आता जस्ट पाऊस पडून गेलाय त्यामुळे थोडंसं कसरड झालंय. खूप छान असं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे. संध्याकाळी सातपर्यंत आदियोगी तुम्ही हे आदियोगीचं स्टॅच्यूचं दर्शन घेऊ शकता. आणि हे जे मंदिर आहे खालचं हे सात ते अकरा असं असतं. इथून छान असा रस्ता गेलेला आहे आणि या रस्त्यामधून आपल्याला जायचं आहे.
आतमध्ये आलो, पहिल्यांदाच महादेवाचं दर्शन झालं आणि खूप छान वाटतंय. अगदी छोटी टेकडी आहे, अगदी मोजक्या पायऱ्यात आणि तुम्ही लगेच पोहोचाल इथे वरती. वा, सुंदर. इथून आपल्याला भुजचा नजारा छान दिसतो आणि इथे थांबायला सुद्धा जागा आहे. मध्ये आम्ही आलोय भुजला आणि भुजमध्ये आता जेवण करायचा प्रश्न होता, तर जेवायला आलो आम्ही आता जलाराम रेस्टॉरंटला. बाहेर त्यांचा जलाराम समोसाचा स्टॉल आहे आणि आपण आतमध्ये चाललोय. तर एंट्री केली की इथं टोकन घ्यायचं आणि टोकन घेऊन बसायचं. हो. एक बाहेर एक सेक्शन आहे, इथं काउंटर आहे. मी तर म्हणेन की अप्रतिम जेवण आहे, अप्रतिम. म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं, असं वाटलं होतं बाहेरून की आतमध्ये गेल्यानंतर कसं मिळेल, पण खरंच खूप छान. एकशे ऐंशी रुपयामध्ये हे जेवण म्हणजे सुख आहे, सुख.
आत्ता आम्ही आलो होतो शहराच्या मध्यभागी असलेले प्राग आणि आईना महल पाहायला. सुरुवात केली ऐतिहासिक वारसा असलेल्या प्राग महलपासून. आत गेलो, इथला इतिहास तर पाहिलाच पाहिजे. पण इथलं वैभवपूर्ण सौंदर्य पाहून थक्क झालो. खरंच इतिहासात घेऊन जाणारा व पूर्वीच्या काळातील ऐश्वर दाखवणारा हा महाल आपण नक्कीच पाहिला पाहिजे. वरच्या मजल्यावर दहा ते बारा विविध प्रकारचे आरसे दिसले, जे विविध भिंगांमुळे वेगवेगळे चित्र व नजारा दाखवतात. हे आपण नक्की पाहावे.
आता बाहेर येऊन मार्केट एक्सप्लोअर केलं.
तर फिरता फिरताच इथं प्राचीन शिक्क्यांचं एक अ, दुकान सापडलं, ज्यात सगळे आहेत, म्हणजे ब्रिटिश काळाच्या आधीपासूनचे आणि ब्रिटिश काळाच्या नंतरचे सुद्धा आहेत. हे बघा, हे हे आपलं ज्यावेळेला आपल्याला हे मिळालं, स्वतंत्रता मिळाली, त्याच्यानंतरचे कॉईन्स आहेत. हे पाचशे रुपयाला एक आहे. ह्याच्यावरती सगळे कॉईन लावलेले आहेत. आणि हे जे आहेत हे ब्रिटिश काळातले आहेत, हे आपल्या स्वतंत्रता मिळायच्या आधीचे आहेत नाणे सगळे. आणि सॉरी, हे हे वाले हे स्वतंत्रता मिळायच्या आधीचे आणावाले आहेत आणि हे दीड हजार रुपयाला आहे. आणि जर तुम्ही असे घेतले सेपरेट तरी आपल्याला मिळतात. जरी आपल्याला कस्टमाइज पाहिजे असेल की मला हाच नॉ कॉईन पाहिजे तरी सुट्टे ठेवलेले आहेत त्यांनी. पण शक्यतो आम्ही तरी हे घेतोय सध्या त्यांच्याकडून, हे पाचशे रुपयाला.
आईना महालमध्ये व्हिडिओग्राफी अलाव नव्हती, पण इथे तीस रुपये एंट्री व शंभर रुपये कॅमेरा फक्त फोटोग्राफीसाठी परमिशन मिळते. आईना महाल हा सुद्धा अगदीच भारी असून तो अजिबात मिस करू नका. परत संध्याकाळी छत्तरदी, जे की शहराच्या मध्यभागी असणाऱ्या तलावापाशी आहे, तिथे आलो.
छत्रादीला आलोय आम्ही आता. हा शेवटचा पॉईंट भुजमधला आमचा. इथं हम दिल दे चुके सनम आहे ना, त्याचे इथं हे झालं होतं, शूट झालं होतं, त्याच्यामुळे हा पॉईंट खूप फेमस झाला. आता सगळं पडलेलं दिसतं इथं, बघूया पुढं काय मिळतंय का.
हे ठिकाण मला इतिहासाची आठवण तर करून गेलं, शिवाय एकदा मला खरंच हम्पीची पण आठवण आली. ही जागा म्हणजे खरंच सुख होय. आजकाल रील काढणाऱ्या पिढीला इथल्या इतिहास मात्र अजिबात विसरला नाही पाहिजे, हे खरं नक्की आहे. ही जागा ऐतिहासिक तर आहेच, पण ही जाणीव करून देते इतिहासाची आणि खरंच याचा आपण आनंद घेतला पाहिजे.
सगळ्यात लास्ट पण बेस्ट आणि इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे स्मृती भवन भुज. इथल्या भूकंपाची चित्रे व पूर्ण इतिहास इथे आपल्याला पाहायला मिळतो, पण हे पाहायला चार ते पाच तास लागतात. आम्हाला वेळ थोडासा पुरला नाही म्हणून आम्ही पुढच्या ट्रिपसाठी आलो, पण नक्कीच परत कधी आलो तर ही जागा मी नक्की पाहणार. आता आम्ही चाललो होतो द्वारकेकडे. अजून बराच भाग आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे गुजरात ट्रिपमध्ये, म्हणून म्हणतो चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे. आत्तासाठी राम राम.